यात्रा आता मी याच्यासाठी की आरक्षणावरन मतभेद झालेले हे मी समजू शकतो याचं हे मत आहे त्याचं ते मत आहे त्याच्यामुळे मतभेद आहे पण आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही हे आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही तर या मतभेदाची आपण बघत असाल की छगन भुजबळ यांनी शरद पवारांना भेटल्यानंतर असं सांगितलं कि नामां करा की सत्याहत्तर सालच्या नामांतराची परिस्थिती निर्माण झाली कुणामध्ये निर्माण झालेली आहे तर एका बाजूला मराठा समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समूह आहे अशी असताना परिस्थिती आहे का निर्माण झालेली आहे तर जहरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाज जो गरीब आहे त्याला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यात त्यांनी मागणी केली मी जसं म्हणालो चळवळ कुणालाही चालवण्याचा अधिकार आहे मागणी कुणालाही मागण्याचा अधिकार आहे त्याच्या पाठीमागे उभा राहण्याचा हा त्यांनाही ज्याला कुणाला आहे त्यालाही अधिकार आहे पण इतक्या राजकीय पक्षांची जबाबदारी आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांची मागणी बसते की न बसते की बघितली पाहिजे आणि ज्यांनी मागितलेली आहे त्यांना आपल्याला असणारा नवीन मार्ग घेता येतो का हा त्याच्याचा भाग आहे त्या ठिकाणी मानतो जलाने पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या त्याला असणारं सर्व ओबीसी संघटना आणि होणारी जे आहेत ओबीसीचे ते असे म्हणतात की आम्ही आमच्या कोट्याबद्दल देणार नाही तुम्हाला त्यांना वेगळं द्यायचं असेल तर निश्चितपणे द्या आम्हाला त्यांचा असणारा पाठिंबा आहे परंतु हा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी तो चिखलत कसा राहील असं त्या ठिकाणी पाहिलं दोन बैठका झाल्या दोनदा हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये गेला सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही आम्हाला असताना अधिकृत सांगा मग आम्ही तुमच्या बाजूने आहोत नाही आहोत आम्ही असताना सांगतो मुख्यमंत्र्यांनी तो जागा धरून सर्व राजकीय पक्षांना असताना पत्र लिहिली सर्व राजकीय पक्षांना पत्र लिहिली किंवा जळांगी पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात त्या मागणींच्या संदर्भात जे आहे ते तुमचं म्हणणं काही असताना सांगा पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की जे जा महाराष्ट्राचे नेते जा, आहेत तुम्ही पाठिंबा देता की न देता ही मागणी कायदेशीर आहे की कायदेशीर नाही याचं या उत्तर न देता ते आता फाटे फोडायला लागले आणि काय पाटे फोडायला लागले तर मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांचं बोलणं काय झालं ते तुम्ही आम्हाला सांगा हाके असतील किंवा स्वाध्यापक वाघमारे असतील त्यांचं तुमचं बोलणं काय झालं ते आम्हाला सांगा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी जे काही बोलायचं ते बोल पण एनसीपी असेल शरद पवार आहे काँग्रेस आहे बाळासाहेब थोरात आहे शिवसेना आहे जो ठाकरे बीजेपी आहे देवेंद्र फडणवीस आहेत तुमच्या पक्षाची भूमिका ही तर निश्चित करा लोकांसोबत या दांगेच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा पाठिंबा नाही हे तर पहिल्यांदा सांगा पाठिंबा नसेल तर मान्य पण मग ती मागणी तुम्ही उरलेल्या कशा मार्गाने पूर्तता करू शकता हेही त्याच्यातून मागा दुर्दैवाने वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कुठलाही पक्ष या प्रस्तावाची राजकीय भूमिका घ्यायला तयार नाही का घ्यायला तयार नाहीये तर हे आपण असा जनांगे पाटलाच्या मागणीला पाठिंबा दिला नाही तर आणि एनसीपीला असं वाटतंय की मराठा समाज आपल्याकडून दिसत नाही आपल्या बाजूने येऊ आणि म्हणून आपल्या समाजाला दुखवायचं नाही म्हणून भूमिकाच घ्यायची आणि म्हणून भूमिकाच घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला आपण असताना बघितलं तर बीजेपी आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की आमचा काही संबंध नाही आम्ही काही समाजाचेच नाही आम्ही त्या इथलं असं काय असतं ब्राह्मण आहोत आम्ही कशाला त्या ठिकाणी घ्यावं अरे बाबा तुम्ही राजकीय पक्ष चालवता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता झालेला पुन्हा त्यांच्यापैकी कोणतरी मुख्यमंत्री होईल आज ते उद्या तुम्हाला हा प्रश्न भेट सांगणारच आहे भावना ह्या लोकांच्या तीव्र झालेल्या आहेत अत्यंत तीव्र झालेली आहे यांना सोडवण्याचा एकच मार्ग यांना सोडवण्याचा एकच मार्ग तो म्हणजे राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या पाहिजेत त्यांनी एका भूमिका घेतल्या की लोकांसमोर उलघाडा व्हायला सुरुवात आज असं झालेलं आहे कि की तुम्ही मराठा समाजामध्ये बसलात तर ते विषय प्रकाश तुमचा पाठिंबा आहे की नाही तेवढा माझा ओबीसी मध्ये जाऊन बसलात तुम्ही आमच्या बाजूचा लढा उभा करणार आहेत की नाही की आम्हाला सांगा हे तट पडलेत अशी असणारी परिस्थिती आहे समाज व्यवस्थेमध्ये हे तट उपयोगाचे नाही असं मी त्या ठिकाणी मानतो राजकारणामध्ये मग जे कोण ह्या बाजूचा असेल कोण त्या बाजूचं असेल पण शेवटी शासनाने निर्णय घेतल्यानंतर तिच्या वरती आपला एक मायबाप असलेला आहे त्या मायबापाचं नाव आहे सुप्रीम कोर्ट त्याला मताशी काही घेणं देणं नाहीये त्यांनी जी शपथ घेतलेली आहे ती शपथ ही आहे की मी इमानदार कोणाशी राहणार तर संविधानाशी इमानदार राहणार मी इमानदार कुठले कोणाशी राहणार नाही मी संविधानाशी इमानदार राहणार आणि म्हणून त्या संविधानिक आहे की है, ये तो नाही आहेत हे तो तपासून करून निर्णय दोनदा आरक्षण मराठा समाजाला देण्याचा प्रश्न झाला नाही असं नाही पण कोर्टाने म्हटलं की ज्या अवस्थेमध्ये तुम्ही देत आहे त्या अवस्थेमध्ये इतिहासकारक कायदेशीर नाही आणि मग त्यांनी रद्द केला असे असताना कायदेशीर बसवायचं असेल तर सगळ्या राजकीय पक्षांना समाजाचा विचार करावा लागणार नाही तर या ठिकाणी कायदेशीर काय शक्यता आहे की याचा विचार त्या ठिकाणी करावा लागतो आमचीच विनंती होती मुख्यमंत्र्यांना की तुम्ही सर्व राजकीय पक्षांना बोलवा बैठकीला बोलवा आणि सर्वच राजकीय पक्षाच्या बैठकीला बोलवून कायदेशीर तोडगा कसा निघेल याच्यावरती आपण असताना चर्चा करू पण विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय मी जर कायदेशीर भूमिका घेतली तर माझा समाज माझ्या पाठीमागे राहणार की नाही याची त्याला असताना दिसली माझं आव्हान आपल्याला करतोय की असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत ते लोकांचा विचार करत नाही सामान्य माणसाचा विचार करत नाही पण खुज्याने असताना फक्त आपल्या समाजाचा विचार करतोय यांच्यापासून आपण असताना थांबत राहायला पाहिजे हे असताना लक्षात यांच्यापासून सावध राहिलं नाही मी सावध याच्यासाठी म्हणतोय मी सावध यांच्यासाठी म्हणतोय की दंगल दिसते डगन भुजबळ यांनी असताना म्हटलं की दंगल दिसते त्यांनी म्हटलेलं खोक <coughs> नाहीये पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते अजून दोन आले नाही मी असताना पश्चिम महाराष्ट्राच्या जनतेचं असणारा स्वागत करतो अभिनंदन करतो धन्यवाद देतो की त्यांनी राजकीय भांडण राजकीयच भांडण ठेवलं त्यांनी सामाजिक भांडण होऊ दिलेलं नाही हे आपल्या सगळ्यांचं असताना कौतुकास्पद असं मी मानतो पण भरलेल्या महाराष्ट्रामध्ये हे राजकीय भांडण होता ते सामाजिक भांडण झालं अशी जो राजकारणातला प्रश्न होता तो राजकारणातला प्रश्न राहिला नाही तो समाजकारणातला प्रश्न झाला आणि तिथे विचर्षवाद झाला अशी असणारी परिस्थिती विचर्षवाद झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा आपण असणार सात असतात तिथले राजकीय पक्ष आणि राजकीय नेते कोणाचं नाव घेत नाही पण तोडबा तोरणी करतात अशी असताना परिस्थिती त्याच तोडबाची तोरणी केली मान्य मला इलेक्शन आहे म्हणून तुम्ही तो तोडबा टोलवी केली पण इलेक्शन नंतर सुद्धा तो प्रश्न कायम त्या ठिकाणी राहणार तो कायम त्या ठिकाणी प्रश्न राहणार आहे तो कायम का राहणार आहे कारण एक वर्ग तरुण आहे वीसीतला आहे आहे इतला आहे हा बेरोजगार आहे त्याला तुम्ही असणार काम देऊ शकत नाही काम मिळत नाहीये मग तो त्याचं नवीन आयुष्य सुरुवात करू शकत नाही अशी परिस्थिती आहे हा अस्वस्थ असणारा जो विद्यार्थी वर्ग आहे अस्वस्थ असणारा हा जो तरुण वर्ग आहे हा अस्वस्थ असणारा तरुण वर्ग हा आंदोलन करतच राहणार जोपर्यंत त्याला असणारं हाताला काम मिळत नाही अशी परिस्थिती नाही आणि जगायला साधन मिळत नाही तोपर्यंत तो अस्वस्थच राहणार आणि तो जेवढा अस्वस्थ राहील तेवढा तो, तो, रा, तो आंदोलन करता राहणार हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून मित्रो मला आव्हान आहे आपल्या सगळ्यांना नीच्या सगळ्या राजकीय पक्षाला हे करतोय की शनिक फायद्यासाठी शनिक फायद्यासाठी कायमचं दुपई माझं लोकांची असणारी बस हे ठीक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मरपेद हे ठीक आहे मरपेद हे चालत राहतात पण द्वेष एका निर्माण झाला की तो द्वेष सरदासहजी निघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मनामध्ये कुठे ना कुठे तरी खर धरून राहतो हा द्वेष पसरणार नाही याचीच आम्ही असणारा दक्ष देता घेतोय आणि म्हणून ही असणारी यात्रा आम्ही असताना सुरुवात केलेली आहे आरक्षण बचाव यात्रा ही सुरुवात केली आहे त्याचा उद्देश हा आहे कि कि की लोकांसमोर फोड करून हा प्रश्न मांडण लोकांपुढे जाऊ लोकांपुढे जाऊ की विचाराने आपण वेगळे व्हा पण मनाने असणारे वेगळे होऊ नका विचाराने वेगळे झाला तरी चालेल मनाने असणारे वेगळे होऊ नका एकमेकांबद्दलचा असणारा द्वेष हा पसरवू देऊ नका आणि गावातली शांतता ही बिघडवून देऊ नका या उद्देशाने आम्ही असताना ही यात्रा काढलेली आहे आव्हान आपल्या सगळ्यांना करतोय की तुमच्या मताप्रमाणे तुम्ही इलेक्शनमध्ये मतदान द्या त्याच्याबद्दल कोणालाच काही हरकत नाही पण माझ्या मताच मताचं जे मी करणार आहे की राजकारण होणार आहे त्या मी देत मतदान करतो त्यावेळेस मी एक राजकारण करतो की मला ज्या विचाराचं मी आहे त्या विचाराचं सरकार आलं पाहिजे हे मी त्या ठिकाणी पाहतो पण त्याचं ज्यावेळेस आपण सामाजिकरण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तिथे असताना आपण दुखळी निर्माण करत असतो अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांना असताना विनंती करणार आहे की मतभेद हे चालत राहतात हे प्रत्येक माणसाच्या विचारावरती अवलंबून असतात पण हे मतभेद असं राजकीय मतभेद असं सामाजिक होता नये हे आपण असताना लक्षात घेतलं पाहिजे ती दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि ती गावकरी म्हणून आपण घ्याल या अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा रह घेतो जय हिंद जय महात